उन्हाळा सुरू होताच प्रत्येकाला थंड पाण्याची आवश्यकता भासते. थंड पाण्यासाठी कोणी फ्रीजचं पाणी घेतं, कोणी बिसलरी बॉटल घेतं, तर कोणी माठाचं थंड पाणी घेतं. फ्रीज आणि माठ, माठ म्हणजे गरिबांचे फ्रीजच आहे. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून Jamner शहरात ठिकठिकाणी माठ विक्री जोरात सुरू झालेली आहे. पाचोरा रस्त्यावर लागलेले हे माठ आणि ते विक्री करणारे आमचे Jamner शहरातील कुंभार बांधव. यंदा माठांची चांगलीच विक्री होत आहे. माठांना नेहमीच चांगले दिवस असतात, कारण माठात थंड झालेले पाणी आरोग्यास नेहमीच हितकारक असल्याचे बोलले जाते आणि तसा अनुभव आपल्या सर्वांना येतो. Jamner शहरात साकेगाव येथून मुख्यत्वे माठ आणले जातात. माठाची पारख कुंभारच करून देतात. 200 रुपयापासून तर 450-500 रुपयापर्यंत माठ विकले जात आहेत. काही माठांना नळ लावून दिले जातात, तर काही नळ न लावलेले माठसुद्धा विकले जातात. माठ कुठले माठ आहे?
एमपीतला आणि साकेगावला आहे.
काय फरक आहे दोघांमध्ये? काय फरक आहे?
फरक असा आहे याचा, ह्या जो आहे ना, याची मशीनची माती असते.
बर.
त्याच्यामध्ये खडा कचरा काही येत नाही.
अच्छा.
त्याच्यामध्ये म्हणजे गाळलेली माती नसते.
हां.
त्याच्यामध्ये राहू शकतो. हा जास्त बाजारतो, तो बिगर बाजारणार आहे. जास्त बाजारतो म्हणजे 2-3 4-5 दिवस बाजारतो, बाकी बनून जातो. पण तो पाझरतो.
थंड राहतं का दोघांमध्ये?
दोघांमध्ये पाणी सारखं थंड असतं.
अच्छा.
हां.
कोणते जास्त विकले जात आहे सध्या?
आणि कोणी म्हणजे
कोणते जास्त विकले जात आहे?
कोणतं म्हणजे जो गिऱ्हाईकाला आवडला तो विकला जास्त.
अच्छा. काय रेट आहे सध्या?
रेट हा 170 रुपयाचा आहे.
हां.
हा घेतला, ह्या 270 रुपयाचा आहे, ह्या 200 250 रुपयाला जातो.
अच्छा.
तो तिकडला तो नळवाले नळवाले.
बरं.
हा 170 रुपयाचा आहे.
अच्छा. हां.
याच्यामध्ये तो एक आहे छोटावाला 90 100, जशी साईज असली तसं.